क्षेत्रातून निहाल ग्रुप आयोजित सन्माननीय यशस्वी युवा उद्योजक, महाबळेश्वर तालुक्यातील प्रामाणिकपणे सामाजिक सेवा करणारे अशोकदादा संकपाळ यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो नवी मुंबईतील असणारे हे भूमिपुत्र मैदान आणि या मैदानामध्ये क्रिकेटचा थरार आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी ऑल इंडिया आयकॉन म्हणून दोन खेळाडू आता आपल्यासोबत जोडलेले आहेत. एक आहे सूर्या नायडू आणि दुसरा आहे प्रतीक कदम. या ठिकाणी आपण सर्वप्रथम सूर्याला काही प्रश्न विचारूया. सूर्या जी, आपका इस टूर्नामेंट में स्वागत है. आप आयोजन के बारे में क्या बताएंगे?
आयोजन बहुत अच्छा हुआ है. टूर्नामेंट में मेरे को चांस मिला खेलने का, मेरे ओनर को thanks बोलूँगा.
ये जो केएसके महाबलेश्वर के खिलाड़ी है, उनको आप क्या सलाह देंगे, क्या विश करेंगे?
सब प्लेयर तो बहुत अच्छे ही है. इन लोगों को अच्छा प्लेटफॉर्म मिलना मांगता है खेलने को.
या ठिकाणी ऑल इंडिया आयकॉन प्रतीक कदम आहे. प्रतीक, काय तुझा अनुभव होता या स्पर्धेतील?
टुर्नामेंट एकदम खूप चांगल्या प्रकारे आयोजन केलं आहे टुर्नामेंटचं, त्याबद्दल मी आभारी आहे आणि आम्हाला चान्स भेटला आहे खेळायला.
तुझा काय संदेश असेल संपूर्ण केएसके महाबळेश्वरमधील युवा खेळाडूंना?
सगळे खेळाडू चांगले खेळत आहेत आणि असंच प्लॅटफॉर्म भेटला तर अजून चांगले खेळतील आणि असे प्लॅटफॉर्म भेटले पाहिजे.
नक्कीच. तर आपण मैदानाच्या आतमध्ये सामना बघतोय की ज्याच्या नावावरती 35 बाईक, 5 फोर व्हीलर आहेत, असा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये बघतोय, ज्याचं नाव आहे केतन म्हात्रे. आपण कालच्या मुलाखतीमध्ये बघितलं होतं की टेनिस क्रिकेटचा देव कृष्णा सातपुतेला खेळताना बघितलं होतं. या ठिकाणी या सर्व खेळाडूंना अशोकदादा संकपाळ यांच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा असतील. नितीन गायकवाड, DDM news, Navi Mumbai, Koparkhairane.